नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील चेनापुर तांडा येथे गावकऱ्यांनी दूषित पाणी पिल्यामुळे विषबाधा झाल्याचा प्रकार समोर आला आहे. आता मी चेनापुर तांडा या गावात आहे. आपण बघतोय हेच जे आहे ते अर्धापूर तालुक्यातील चेनापुर तांडा हे गाव आहे. आरोग्य विभागाच्या वतीने जे आहे ते या सगळ्या गावाचं आता संरक्षण सुरू आहे. ज्या पद्धतीनं गावातील नागरिकांनी दूषित पाणी पिलं त्यामुळं हा सगळा प्रकार ओढवल्याची माहितीसुद्धा आता आपल्याला पुढे येते. रात्रीपासून जे आहे ते आरोग्य विभागाचं पथक तळ ठोकून या ठिकाणी आहे. आपल्यासोबत स्थानिक गावकरी आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. मावशी, काय नाव आहे, तुम्हाला काय त्रास झालाय?
पोट दुखून संडास आली.
बरं, काय कशामुळे काय झालं?
कशामुळे झालं की पाण्यामुळेच झालं काय की खाना चालले.
बर बर, कधीपासून झालंय सगळं?
हे कधी कालपासूनच झालं बेटा.
बर बर बर,
हां, कालपासूनच झाले. हां.
ये मग पुढे. अ, तुमचं काय नाव आहे, पाणी कुठून पिता तुम्ही?
विहिरीहून नळाचं पाणी आहे, विहिरीला येते.
बर, हां, हम्म.
ते तीन दिवस झाले पोट दुखून संडास यायली.
हम्म. म्हणजे गावात तीन दिवसापासून हे सगळं सुरू आहे?
हा, तीन दिवस झाले.
बर, वा वाढलं कधी जास्त लोकांना कधी झालं?
जास्त काय पोट दुखायला तीन दिवसापासून सारखी संडासच यायली, दुसरं काय, आणि मळमळ व्हायला, पाण्यामुळेच व्हायला वाटायला.
हम्म. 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 तुम्हाला काय त्रास झालाय?
आमच्या पोटामध्ये दुखायला, संडास उलटी आली.
हां, कधीपासून?
हो, काल दोन दिवस झालं.
बर.
हो, दोन दिवसापासून व्हायला, हे पाण्यामुळेच व्हायला काही की.
हम्म.
हो, संडास.
आता काय रात्रीपासून जे आहे ते डॉक्टर आलेत काय, दिले काय?
हो, दिले तर गोळ्या गोळ्या पावडर दिले तर.
बर बर, आता बरं आहे का?
हो, काही बरं नाही, तसंच आहे आणखीन.
हां, बर
हो, काहीच कमी नाही.
बर. निश्चित आपण बघतो ह्या महिला होत्या, दुसरे ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत. आ, काय सांगाल सा, ज्या पद्धतीने सगळं गावात बेजार झाले, दिवाळीचे दिवस आहे, तर काय नेमका प्रकार घडलाय?
कालपासून काही लोकांना मळमळ आणि उलट्या आणि संडासची प्रक्रिया सुरू झाली.
हां,
एक दोन वाढत वाढत काही लोकांचा असे बरेच पन्नास साठ लोकांना हीच प्रक्रिया चालू होती.
हम्म.
आणि याच्यामुळं डॉ काल डॉक्टर साहेबांना फोन करून काही लोक या ठिकाणी आलेत आणि त्या ठिकाणी इलाज चालू आहे.
हम्म. हम्म.
पण नेमकं कशामुळे झालं, पाण्यामुळे झालं असं लोकांचे म्हणणं आहे.
हम्म.
नेमकं काय दुसरं काही पता नाही, पण पाण्यामुळे झालं असं लोकांचं म्हणणं आहे की बा आपण पाणी जे पितो त्या पाण्यामुळे झालं असेल. त्यामुळे सतरा ऐंशी लोकांना हेच चालू आहे. आणि ज्या सिरियस जे पेशंट आहेत त्या अर्धापूरला पाच सहा पेशंट अर्धापूरला वाट लावलेत.
बर, काल काय भंडारा भंडारा होता गावात?
भंडार वगैरे भंडार वगैरे काही नाही, भंडार वगैरे काही नाही, नाही नाही भंडारा वगैरे काही नाही.
हां हां,
हे पाण्यामुळे झालं निश्चित, दुसरं काही कारण नाही.
बर बर. काय काय हे सगळा त्रास जे आहे ते गावातील किती लोकांना झाला असेल?
सतरा ऐंशी लोकांना झालंय आतापर्यंत.
झालाय का? हो
आता वाढतात का कमी होतात याचं काही नाही.
हो,
हा, आणि चार तर आता जास्त झाले म्हणून त्याला अर्धापूरला शिफ्ट केलंय चार पेशंटला.
जास्त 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 झालं जरा.
पण थोडंसं म्हणजे निरशक्त वाटायला त्याला जरा जास्त वाटायला, तर त्याला अर्धापूरला बॉटल वगैरे लावा म्हणून तिथं हे केलं.
हो, हां,
आता इथं कालपासून कॅम्प चालू आहे. काल तीन वाजेपासून डॉक्टर गावामध्ये आहेत.
रात्रीपासून
रात्रीपासून रात्री इथं झाल मुक्काम होता सगळ्याचा. रात्रीच्या दोन वाजेपर्यंत तपासणी चालू होती.
हो
दोनच्या नंतर थोडं माणसं शांत झाले, झोपले आणि आता सकाळपासून चालू आहे तपासणी.
हो बर.
आता कशामुळं झालं आणि काय झालं आता ह्याचं काही कळालं नाही.
आता
आता पाण्याचे नमुने तपासायला पाठवलेत, आज पाठवले.
पाठवले.
आता ते तपासून संध्याकाळपर्यंत येतील, अर्जंट रिपोर्ट येईल त्याचा. अर्जंट आल्यावर कळलं समजा कशामुळे आहे.
आता गावातले लोक पाणी कुठले प्यायले?
विहिरीचं आता पाणी आज नाही, आता फिल्टरचं मागविलंय.
मागवलं.
आता काही घरून आणलेच काही लोकांना, आता आम्ही मागिले तिकडून.
हो बर.
आता शंभर एक शंभर बाटल आता येणार, प्रत्येक घराला एक एक बाटल आम्ही देणार, आणखी संध्याकाळून एकदा मागिणार असं.
हो हो
आता तात्पुरतं दोन दिवस तर पाणी आम्हाला हे पियाचं नाही म्हणून सांगितलं डॉक्टर लोकांना. मग आता आम्ही पियाचं बंद केलं सध्या.
हो
सगळ्या सान लोकांना सांगितलं फिरून, मग कोणी पाणी पियाचं नाही आणि फिल्टरचं तर पिया, नाहीतर दुसरे कोणते कोणी आणून काय नियोजन लावा.
हो.
तरी पण आता ते नियोजन लागणार नाही म्हणून आम्ही आम्ही नियोजन लावलं ते पाण्याचं.
आपल्यासोबत दुसरं काय तुम्हाला काय त्रास झाला का?
नाही त्रास गावातील बऱ्याच अं, व्यक्तींना हा प्रॉब्लेम झाला आहे की काल सकाळी जसं सरपंचांनी पाहिलं, पूर्ण गोष्टीची अं, चाचणी करून पाहिली की आशा वर्करकडं भरपूर पेशंट आले.
सरपंच कोणते?
त्यांनी सांगितलं की आम्हाला सतत गोळ्या लागायला आता आणि ह्या गोष्टीमुळं जो त्रास झाला आहे, तर सरपंचाचं म्हणणं असं आहे की अं, पाण्यामुळं हा कदाचित हा झालेला आहे आणि त्याची चाचणी करण्यासाठी पाणी वगैरे तपासणीसाठी पाठवले.
हे आपल्यासोबत सरपंच आहेत. मला सांगा, तुम्ही ते जे पाण्याच्या अनुषंगाने जे पावसाळा होता, जी विहिरीत काळजी घ्यायला पाहिजे होती ती घेतली ग्रामपंचायतने?
घेतली ना, ते औषध टाकणं व्यवस्थित केलं, सगळं केलं, टाकलेलं आहे.
काय घेतलं? टाकलं होतं का? नाही नाही, हे सगळा प्रकार घडल्यावर टाकलं ना?
घडल्याच्या आधी चालूच होतं ते.
हां
घडलं ह्या दोनच दिवसामध्ये.
हां हां बर.
काय घडलं ते तीन दिवसातून, त्याच्या आधी काहीच नव्हतं. आजपर्यंत बी नाही, कधीच कधीच वाटलं नाही की बाबा हे पाणी खराब होईल असं.
हां
अशी विहीर जाग्यावर आहे आमच्या, तिथं कोणतं पाणी खराब येत नाही, काही येत नाही, कोणतं खड्डा नाही, कुठं भरलेलं नाही, काहीच नाही.
नाही, अशी माहिती आहे की त्या विहिरीत मासोळ्या मेल्यात म्हणून.
एवढं सेम जागी नाही. आज ते औषध टाकल्यावर मरतात.
हां
औषध वरून ते टाकलं, आता ब्लिचिंग पावडर टाकलं. आम्ही टाकीत वापरत होतो आजपर्यंत,
हां मग याच्या अगोदर तुम्ही ब्लिचिंग पावडर टाकलंच नव्हतं ना?
टाकीमध्ये वापरत होतो ना, इथं टाकीत वापरत होतो.
हां हां हा टाकी टाकी टाकलं, आता विहिरीत टाकलं.
हा, आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं की बाबा विहिरीत टाका.
बर.
मग आता विहिरीत टाकल्यानं सकाळी चार मासळ्या मेल्या.
हां
हा, त्याच्यानं दुसरं काही नाही. आता विहिरीत आज रात्री टाकलं, मग टाका सांग साहेबांनी सांगितलं बाबा विहिरीमध्ये टाका म्हणले चारशे पाचशे ग्राम, असं झालं.
बर.
आता हे इकडं टाकीमध्ये टाकत होतो, ते टाकीमधलं ते पित होते माणसं. आतापर्यंत काही घडलंच नाही. आता हे पहिली वेळ आहे होणं असं.
काय नाव तुमचं सरपंच?
गणेशराव राठोड, सरपंच चेनापूर.
बरं. आपल्यासोबत सरपंच गणेशराव राठोड होते. हे आपल्यासोबत हे रुग्ण आहेत. तुम्हाला काय त्रास झाला काका?
संडास आले.
हां
मी गजानन गोविंद राठोड, चेनापूर तांडा. दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस या सोळा तारखेपासून आमच्या तांड्यात हे वातावरण घडलेलं आहे.
हो.
का पाण्यामुळं झालं की काच्यामुळं झालं हे प्रकरण आणि आमच्या हाती लागलेलं नाही. तर आमच्या सरपंचानं आमच्या शासकीय रुग्णाला रुग्णाला कळविलं, ते डॉक्टर लोक येऊन रात्रभर इथं मुक्काम करून आमचा उपचार चालू आहे. ज्याला जास्तच झालेला आहे त्याला अर्धापूरला शिफ्ट केलेलं आहे आणि आता अनेक उपचार चालू आहे.
तुमचं बरं आहे का? तुमचं बरं आहे का?
हो, थोडं कम आहे.
आता काय मागणी आहे? तुम्ही तुम्हाला पण त्रास झाला, काय मागणी आहे काय आता?
काय नाही, संडासन.
मागणी काय आता?
मागणी काय, पोटात तर या दुखायला संडास यायला.
पाणी चांगलं भेटलं पाहिजे.
हां, पाणी आता हे विहिरीचंच प्यायले होते आपण कालपासून, आता आता सकाळपासून पाणी फिल्टरचं प्यायले.
पाणी बर
हां, तर अजून तसंच पोटात दुखायला आहे.
बर
हां हां.
बर. निश्चित आपण बघतोय हे सगळे चेनापूर तांडा गावातील ग्रामस्थ होते. गेल्या दोन दिवसापासून गावातील काही नागरिकांना जुलाब आणि उलट्याचा त्रास होत होता. मात्र काल जी ती संख्या वाढली त्यामुळे ही सगळी गोष्ट जी आहे ती उजेडात आली आणि साधारणपणे ह्या वीजबाधेचं या त्रासाचं कारण समोर जरी नसलं आलं तरी पाण्यातून जे ते वीजबाधा झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. त्या पद्धतीने सरपंचांना सुद्धा सांगितलं की आम्ही सगळी खबरदारी घेतली, आरोग्य विभाग सुद्धा अलर्ट आहे आणि आज जे आहे ते एक के, के तपा छत्रपती संभाजीनगरहून सुद्धा एक पथक या सगळ्या गोष्टीसाठी तपासणी करण्यासाठी येणार आहे. Dnyaneshwar Londhe, T V nine Marathi, Chenapur Tanda, Nanded.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.